साऊथ इंग्लंडमध्ये Penzance या शहरामध्ये एक मस्त थिएटर आहे, Minack open Theatre. हे थिएटर बांधलं आहे जवळजवळ एकोणीसशे पस्तीस साली. Rowena Cade या स्त्रीने हे थिएटर तिच्या स्वतःच्या जागेमध्ये बांधलं आहे. पूर्ण दगडी आहे आणि मिनॅकचा अर्थ होतो त्यांच्या भाषेमध्ये रॉकी प्लेस, म्हणजे खडकाळ जागा. आणि ती तिचं पहिलं नाटक तिने तिथे केलं, बिल्डर्स मेट. आणि त्या तिथे हे बघा, हे असे उंच उंच अशी बैठक व्यवस्था आहे, सीट्स आहेत आणि प्रत्येक सीटवर शेक्सपियरच्या नाटकांची, पुस्तकांची नावं कोरलेली आहेत. आणि जिथे तिथे जे जे ऑपेराज झाले, जी जे नाटकं झाली, त्यांची सगळी नावं तिथे कोरलेली आहेत प्रत्येक सीटवर आणि दगडी सीट्स आहेत. आणि हे संपूर्ण असं एका पाषाणात खडकामध्ये कोरलेलं रंगमंच आहे आणि वरपर्यंत असं उंच असं डोंगरासारखं आहे आणि वर त्यांचं रेस्टॉरंट आहे. आणि खाली रंगमंचाच्या मागे, म्हणजे असं वरून बघितलं तर समोर रंगमंच दिसतो, रंगमंचाच्या मागे भ असा मोठा समुद्र आहे. समुद्र म्हणजे असा घोंगावणारा वारा आणि थंडी आहे ना बेफाम आहे बघा. आणि चारी बाजूने मी असे व्हिडिओ घेतलेले आहेत, वरून साईडने वगैरे असे व्हिडिओ घेतले आहेत. आणि पूर्ण असा समुद्र आहे बघा, असा पूर्ण समुद्र आहे. त्याच्या रंगमंचाच्या मागे मोठे मोठे खडक आहेत हे बघा. आणि ह्या सीट्स आहेत, ह्या पण दगडी आहेत सगळ्या. आणि खूप सुंदर पर्यटन स्थळ आहे हे. आणि हे बघा, त्यावेळेला त्यांच्या गावामध्ये मनोरंजनाचं काही साधन नव्हतं, त्यावेळी तिने ते Rowena Cadeने हे बांधलं. खूप सुंदर आहे. आणि तिने तिथे अजूनही तिथे ऑपेराज होतात, नाटकं होतात. आणि वरती रेस्टॉरंट आहे. हे बघा, वरून दिसणारं हे समुद्राचं दर्शन. आणि हे त्याच्या आतमध्ये हॉलमध्ये असे लावलेली आहे माहिती सगळी, कधी बांधलं, त्या Minack Theatreविषयी सगळी माहिती लिहिलेली आहे हे बघा. आणि तिथे आम्ही हॉटेलमध्ये टुना सँडविच आणि कॅपेचिनो असं घेतलं, एक अनुभव घेतला, एन्जॉय केला आम्ही मस्त. वरून असा समुद्र आणि वरती. आणि हे बघा, हे Land's End साऊथ इंग्लंडचं अगदी शेवटचं टोक आहे. तिथे बघण्यासारखं असं विशेष काही नाही, फक्त समुद्रकिनारा आहे, पण शेवटचं टोक आहे. आणि तिकडे पुढे फ्रान्स देश, त्या समुद्राच्या पलीकडे फ्रान्स देश आहे. आणि इथे आम्ही मग बरेच फोटो वगैरे काढले. हे बघा, फोटो सगळे काढले तिथे. हे हां हे हे Minack Theatreचे आहेत. खूप हवा होती, खूप वारा. हे सगळं about Rowena Cade and Minack Theatre. Thank.